नागाव परंपरेचा ठेवा आणि प्रगतीचा प्रकाश. एका समुद्रकिनाऱ्यालगत वसलेल्या गावाची गोष्ट, जिथे इतिहासाच्या पाऊलखुणा आणि आधुनिकतेच्या प्रकाशझोतात गावाचा विकास होत आहे. ही गोष्ट आहे नागाव ग्रुप ग्रामपंचायतीची, जिथे परंपरा आणि प्रगतीचा सुंदर संगम दिसतो. नागेश्वर मंदिराच्या पावनभूमीत वसलेले हे गाव नऊ नागांच्या परंपरेने समृद्ध असून गावाच्या नावामागेही याच ऐतिहासिक वारशाचा ठसा आहे. 1941 साली स्थापन झालेल्या या ग्रामपंचायतीत
नागाव, बागमळा, पाल्हे, डावाळे, मांडवे तर्फे बामणगाव.
या गावांचा समावेश होतो. नागावला 3.5 किलोमीटरचा विस्तीर्ण असा देखणा समुद्रकिनारा लाभला आहे, ज्यामुळे हे पर्यटकांचं आवडतं ठिकाण बनलं आहे. गावाचा मुख्य व्यवसाय पर्यटन आणि हॉटेल उद्योग असून 800हून अधिक हॉटेल्स आणि कॉटेजेस येथे चालतात. यासोबतच मत्स्य व्यवसाय, शेती आणि लघुउद्योग हेही स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देतात. गावाचा विकास वेगाने होत आहे. डिजिटल शाळा, स्वच्छ रस्ते, LED पथदिवे, आधुनिक महिला व्यायामशाळा आणि महिला बचत गटांमार्फत उद्योग संधी या सर्व उपक्रमांमुळे नागाव इतरांसाठी आदर्श ठरत आहे. ग्रामपंचायतीच्या प्रयत्नांमुळे पर्यावरणपूरक विकास, पाणी व्यवस्थापन, सौर ऊर्जा प्रकल्प आणि कचरा व्यवस्थापन प्रभावीपणे राबवले जात आहेत. इतिहास आणि परंपरा जपणाऱ्या या गावाने अनेक ज्ञानी घडवले आहेत. गणित अभ्यासक आणि खगोलशास्त्रज्ञ विनायक लक्ष्मण छत्रे उर्फ केरूनाना यांचा जन्म याच भूमीत झाला. तसेच गावाच्या मध्यवर्ती चौकात उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नागावच्या शौर्याचा आणि स्वाभिमानाचा प्रतीक आहे. आज नागाव ISO 9001:2015 प्रमाणपत्र प्राप्त डिजिटल ग्रामपंचायत बनली आहे. भविष्यात संपूर्ण नागावला सौर ऊर्जेवर आणणे, ब्ल्यू फ्लॅग बीच म्हणून समुद्रकिनाऱ्याचा विकास करणे आणि स्वच्छ, सुंदर व हरित नागाव घडवण्याचा संकल्प केला आहे.
नागाव हे केवळ एक गाव नाही, तर विकासाचा एक आदर्श नमुना आहे. येथे इतिहास आहे, येथे संस्कृती आहे आणि त्यासोबतच भविष्यातील प्रगतीचा भक्कम पाया आहे.
नागाव ग्रामपंचायतीतील हटाळे बाजार हा येथील पारंपरिक आणि ऐतिहासिक वैशिष्ट्य आहे. हा बाजार आजूबाजूच्या गावांतील शेतकरी, महिला वर्ग आणि छोट्या उद्योजकांसाठी एक मोठी संधी निर्माण करतो. येथे स्थानिक उत्पादने जसे की ताज्या भाज्या, फळभाज्या, सुकी मच्छी, कडधान्ये, गृहोपयोगी वस्तू आणि इतर स्थानिक उत्पादने विक्रीसाठी आणली जातात. हा बाजार गावाच्या अर्थचक्रात महत्त्वाची भूमिका बजावतो आणि अनेक ग्रामस्थांसाठी रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध करून देतो. तसेच ग्रामपंचायत येथील युवक आणि युवतींना क्रीडा क्षेत्रात कुठलीही कमी भासू नये यासाठी PNP शाळेमध्ये तसेच नागाव येथील हायस्कूलमध्ये फुटबॉल कोर्ट, टेनिस कोर्ट आणि बास्केटबॉलसाठी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मुलांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी मिळावी यासाठी ग्रामपंचायत विशेष प्रयत्न करत आहे. या सर्व शाळा ग्रामपंचायत हद्दीमध्ये येत आहेत. आवश्यक सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचा संकल्प ग्रामपंचायतने केला आहे.
नागाव ग्रामपंचायत केवळ विकास कामांसाठीच नव्हे, तर पर्यावरण संवर्धनासाठीही ओळखली जाते. नैसर्गिक चक्रीवादळामुळे गावातील मोठ्या प्रमाणावर झाडांचे नुकसान झाल्याने ग्रामपंचायतीने सुरुची बंद या परिसरात 10 हेक्टर जागेवर वृक्षारोपण करून हरितपट्टा विकसित केला आहे.
गावाच्या सर्वांगीण विकासात नागाव ग्रामपंचायतीची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. येथे सुसज्ज असे वाचनालय असून 10,000 ते 12,000 पुस्तके येथे उपलब्ध आहेत आणि हे मोफत वाचनालय असल्याने बरेचसे ग्रामस्थ याचा लाभ घेतात. ग्रामस्थांना पिण्यासाठी उमठे धरणातील पाणी बिसलेरी प्रकल्पाद्वारे उन्हाळ्यात मोफत दिले जाते. याशिवाय गावात कुक्कुटपालन, शेळीपालन आणि मत्स्यशेतीला चालना दिली जात आहे. पाण्याची विल्हेवाट करण्यासाठी बंदिस्त गटारे आणि शोषखड्डे तसेच 24 तास डॉक्टर उपलब्ध असलेले आरोग्य केंद्र आणि नियमित लसीकरण सेवा ग्रामस्थांच्या आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण ठरले आहे. नागावचे धार्मिक आणि ऐतिहासिक वारसा देखील समृद्ध आहे. येथे कार्तिकी एकादशीला विठ्ठल मंदिर उत्सव, ऐतिहासिक नागेश्वर मंदिर, नऊ नागांचे मंदिर, भीमेश्वर मंदिर आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी बांधलेले वंखनाथ मंदिर भाविकांसाठी विशेष आकर्षण आहेत.
नागावच्या समुद्रकिनारी येणाऱ्या पर्यटकांसाठी स्वच्छ आणि अत्याधुनिक वॉशरूम सुविधांची चांगली व्यवस्था करण्यात आली आहे. स्वच्छता आणि सुविधा यावर विशेष भर देण्यात आल्यामुळे पर्यटकांना उत्तम अनुभव मिळतो आणि नागाव हे पर्यावरण स्नेही आणि सुव्यवस्थित पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला येत आहे. परंपरा आणि प्रगतीचा अनोखा संगम म्हणजे नागाव. अधिक माहितीसाठी भेट द्या www.nagaongrampanchayat.com. धन्यवाद.